की सगळी सत्ता जर बा- एका विचाराच्या पक्षाकडे असेल तर प्रश्न सुटतात. मला त्यांना ह्या व्यासपीठावरनं प्रश्न विचारायचा आहे की सांगली आणि सोलापूरला गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. अहो, सोलापूरला पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं आणि सांगलीला कुठला मोठा विकास आणि क्रांती यांनी करून दाखवली आहे? त्याच्यापेक्षा बारामती लोकसभा मतदारसंघात दहा वर्ष मी जरी केंद्रातली असले खासदार तरी माझ्या मतदारसंघात स्कीम्स जास्त आणि केंद्राचा जास्त निधी बारामती लोकसभा मतदारसंघात आलाय आणि सोलापूर आणि सांगलीला नाही. ही सक्षणा बसली इकडे, तिला विचारा सोलापूरच्या खासदाराबद्दल काय बोलतात. एक रुपयाचा कढीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. खरंय का नाही? सोलापूरचा खासदार एका विचाराचे. कोणी तुम्हाला सांगितलं की एका विचाराचाच असलं तर विकास होतो? मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. दहा वर्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं केंद्रामध्ये. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं दहा वर्ष. व्हायब्रंट गुजरात झाला का नाही? मोदी साहेबच होते ना तेव्हा मुख्यमंत्री. कुठलं काम अडलं सांगा? तेव्हा केंद्रात त्यांच्या हक्काचा माणूस म्हणजे आदरणीय पवार साहेब होते. पवार साहेबांनी गुजरातला नेहमी मदत केली. त्यांनी कधी भाव असं नाही केलं की तो बीजेपीचा किंवा काय. जर बीजेपीचं सरकार गुजरातमध्ये असलं आणि केंद्रात काँग्रेसचं असलं तर व्हायब्रंट गुजरात होऊ शकतो. तर केंद्रात गुजरात सरकार असताना मॅग्नेटिक महाराष्ट्र का नाही होऊ शकत? त्याच्यामुळे हे जो विचार आहे ना की त्यांना मत दिलं तरच विकास होतो, हे थोतांड खोटं आहे, तसं होत नाही.